राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 11 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत सोलापूर, मुंबई, गुजरात येथील महत्त्वाचं कांदा मार्केट महुआ, Delhi ajadpur Mandi तसेच बेंगलोर येथे आज कांदा आवकेची नेमकी परिस्थिती काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, सुरुवात आपण करूयात हैदराबाद येथून. हैदराबाद येथे 50 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. बिग बेस्ट कांदे 3200 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर बेस्ट कांदे 2600 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मुक्कल साईज कांदे 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मीडियम कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत मीडियम कांदा हैदराबाद येथे आज विकलेला आहे. तर मित्रांनो, पाहूयात आता आवकेची माहिती. सोलापूर येथे आज 200 कांदा गाड्यांची आवक ही आहे. तर मुंबई येथे 95 कांदा गाड्यांची आवक आज आहे. तर गुजरात येथील महुआ मार्केटमध्ये लाल कांद्याच्या जुन्या स्टॉक 15,000 गोण्या आहेत. तर नवीन कांद्याची म्हणजेच नवीन गोण्याची लाल कांद्याची 70,000 गोण्यांची आवक आज आहे. तर हलक्या लाल कांद्याची 15,000 गोण्यांची आवक आज आहे. व्हाईट कांद्यामध्ये नवीन गोण्या 57,000 आवक आहे. तर हलक्या गोण्यांची 6,000 गोण्यांची आवक ही व्हाईट कांद्याची, हलक्या कांद्याची आज महुआ येथे आहे. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल 80 गाड्यांची आवक आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 33,857 गोण्यांची आवक आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.